वेग या माझ्या मनाला भावला नाही. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला. सगळं झालं हे. शिताफीने हुशारीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला. कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लखलखलो. जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लख लखलो. कुणाच्या दीप हिस्स्याचा घराला लावला नाही. जगाचा वेग या माझ्या. आणि लोक म्हणतात की बा तुम्ही देवाले का मानत नाही, एवढं दगड दगड का करता, देवाला का मानत नाही? दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या. दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या. अशांच्या लेकरांना ईश्वरा तू पावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. आणि तुम्ही अनंत भाऊ राजकारण्यांना एवढं बोलता, सगळे राजकारणी उरावर घेता आणि तुम्ही त्यांच्या उरावर बसता, घाबरत का नाही तुम्ही? त्यासाठी जगणं सुद्धा तसं पाहिजे. शेवटचा शेर होता याच्यातला, हयाती भर विसाव्याला निसर्गा वासना होती. काळजाचे कान करून ऐका बरं शेर. हयाती भर विसाव्याला निसर्गा वासना होती, परंतु सर्प डोळ्यांचा कुणाला चावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. हे आमचं जगणं आहे.